नमस्ते सर्वांना, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण एक मस्त अशी रेसिपी बनवूया. कमी साहित्यामध्ये एकदम चटपटीत रेसिपी बनणार आहे. तर त्यासाठी काय घेतलं आहे बघा, मी ते एक वाटी भात आहे आणि एक बटाट्यापासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर हा भात मी पहिला मिक्सरमध्ये वाटून घेते आणि हा बटाटा पण वाटून घेणार आहे.
इथे मी 2 चमचे पाणी घातलं आणि हा भात वाटून घेतला आहे. त्याच्यामध्ये हा उकडलेला बटाटा घालते आणि आधी एकदम बटाटा नाही घालायचा, पहिला भात वाटून घ्यायचा. आता हे बारीक एकदम पेस्ट करून घेते वाटून.
इथे भात आणि बटाटा मी वाटून घेतला आहे आणि पाणी लागलं तरच घालायचं, नाही तर जास्त पाणी पण नाही घालायचं. 1 ते 2 चमचे मी एवढं असं घट्ट ठेवलं आहे. जसं भजीचं पीठ बनवतो तसंच बनवायचं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. जसं आपल्याकडे असेल भात वगैरे तसं मीठ घालायचं. मी आता अर्धा चमच्यापेक्षा कमी घातलं आहे. थोडंसं जिरं घालू, थोडी कोथिंबीर आणि हिरवी मिरची बारीक वाटून कापून घेतली आहे मी, ती घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या मिरची. आता हे चांगलं 1-2 मिनटं मिक्स करून घेऊया फेटून आणि 5 मिनटं मी झाकून ठेवते मिक्स करून. इथे मी सर्व कोथिंबीर वगैरे घालून मिक्स करून 5 मिनटं झाकून ठेवलेलं. 5 किंवा 10 मिनटं झाकून ठेवला तरीही चालेल. आता परत एकदा मी मिक्स करून घेते. जास्त काही मसाले घालत नाही मी. जर तुम्हाला कांदा वगैरे आवडत असेल घातला तरीही चालेल, पण मी नाही घातलं आहे. आता आपण छोटी छोटी भजी बनवून घेऊया याची. तर तुम्ही तेल गरम करत ठेवलं आहे. आता मी छोटी छोटी भजी बनवून घेते. गॅस मीडियम ठेवायचा आहे. ते गॅस मी मीडियम ठेवला आणि छान आपली भजी तयार झाली आहेत. अशी परतून परतून मी दोन्ही बाजूने अशी छान लाल कलर येईपर्यंत तळून घेतली आहे. आता मी काढून घेते आणि बाकी पण असेच बनवून घेऊया आपण आता. अशा प्रकारे तयार झालीत आपले राहिलेल्या भातापासून भजी. खायला एकदम सुंदर वाटतात आणि झटपट रेसिपी बनते. तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम हलकी फुलकी आणि मस्त अशी पोकळ झाली आहे बघा, किती छान अशी लुसलुशीत एकदम, वरून कुरकुरीत आहेत, आतून नरम, आणि खायला सुंदर वाटतात. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.